तर मित्रांनो, कामावरून आलोय. आज एक असं चैलेंज आहे की दीपालीची सगळी कामं मी करणार, कारण दीपालीला अं, संध्याकाळी सातला कामं चालू केली की अं, जवळजवळ एक दीड वाजता संध्याकाळच्या, म्हणजे अं, कामाला जाते त्यामुळे तिला कपडे वगैरे धुणं होत नाही सकाळी, त्यामुळे ती संध्याकाळी आल्यानंतरच होती कपडे आणि भांडी आणि स्वयंपाक हे करायला तिला दीड वाजता. तर तिला म्हणलं मी, ती काय करते, मोबाईल बघत बसते, मोबाईल बघते, टाइमपास करते, त्यामुळे तिला दीड वाजता. तर तिला मी म्हटलं तुला मी हीच कामं दोन तासात करून दाखवतो. आणि महत्त्वाचं म्हणजे अं, तिची तब्येत खराब आहे आज, अं, म्हणजे दोन दिवसापासून खराबच आहे तब्येत, तिला पण आराम भेटेल. <laughs> आता आपलं काय नाही, आपला काय विषय नाही, माझी बी खराबच आहे. तर सगळा स्वयंपाक, अं, भांडी धुणं सगळं टोटली काम आपल्याकडे आहे.
शाबाश मेरे शेर.
आवरा पटपटा, चहा ते करून द्या.
जिंदगी खराब हो गई हम तीनों की.
तर मित्रांनो, सात तासाचं काम मी दोन तासात केलं की नाही, चैलेंज पूर्ण केला की नाही, चॅलेंजमध्ये मी विनर झालो की नाही हे बघण्यासाठी अ, तुम्हाला नेक्स्ट पार्ट बघायला लागेल. तर नेक्स्ट पार्टमध्ये सगळं डिटेल्समध्ये व्हिडिओ पूर्ण आहे आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल आणि नोटिफिकेशन ऑन करायला लागेल की मी ज्यावेळी व्हिडिओ उद्याच्याला अपलोड करीन तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळेल. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.